हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आज माझ्या एका मिनी व्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक रेसिपी करून दाखवणार आहे, नाचणीचा असा पौष्टिक असा हलवा. सर्वप्रथम आपण कढई तापायला ठेवूयात गॅसवर. त्यात एक वाटी नाचणी घालून चांगली मंद आचेवर खरपूस अशी भाजून घ्यावी. मी इथे एक वाटी नाचणी कढईमध्ये मस्त अशी खरपूस मंद आचेवर भाजून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, नाचणी थोडीशी डार्क होईपर्यंत भाजायची आहे. मस्त असं नाचणीचा कलरही इथे चेंज होत आहे, आपण पाहू शकता. त्यानंतर नाचणी भाजून झाल्यावरती ती एका मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेऊन त्याची चांगली बारीकशी पेस्ट करून घेऊयात आपण. तर मी आता इथे चांगली एक बारीकशी पेस्ट करून घेतलेली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा घी ॲड करून घ्यावे. तुम्ही पाहू शकता मी इथे घी ॲड करून घेतलेला आहे कढईमध्ये. त्यात आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेली नाचणी त्यामध्ये भाजून घेऊयात घीमध्ये. तर मी इथे 1-2 मिनिट नाचणीचे पीठ घीमध्ये चांगलं खरपूस पुन्हा एकदा भाजून घेत आहे. तुम्ही पाहू शकता. आणि हा नाश्ता आपण लहान मूल ते मोठ्यापर्यंत सगळेजण आवडीने खातात. साधारणतः 1 ते 2 वर्षाच्या मुलांसाठी हा पौष्टिक असा हलवा आपण तयार करत आहोत. पचनालाही नाचणी हलकी असते, म्हणून शक्यतो लहान मुलांसाठी हा हलवा आपण देऊ शकतो. यात मी थोडेसे एक चिमूटभर मीठ टाकून घेत आहे आता. त्यात मी थोडेसे काजू बदामाची पेस्ट आणि थोडीशी वेलची पूड घालून घेत आहे. हे चांगले आपण मिक्स करून घेऊयात. मी अर्धा वाटी चांगला चिरून घेतलेला बारीकसा कापून घेतलेला गूळ यामध्ये टाकत आहे. तुम्ही हवे तर साखरही यामध्ये घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे मिश्रण आपण चांगलं एकत्र एकजीव करून घेऊयात. त्यात मी 1 कप पाणी घालत आहे.
मिश्रण चांगलं आपण एकजीव करून घेऊया, जेणेकरून गूळ व आपण टाकलेले बाकीचे इन्ग्रेडियंट्स यामध्ये चांगले मिक्स होतील. एक 2 ते 3 मिनिट चांगलं मंद आचेवरती असं आपण मिक्स करत राहायचं आहे मिश्रण. त्यानंतर आपण आपल्या गरजेनुसार पाणी यात वाढवू शकता, जेणेकरून आपल्याला जितकी कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार आपण यात पाणी घालू शकता. काही जण दूधही घालतात, पण मला दूध शक्यतो आवडत नाही, त्यामुळे मी पाणीच घालते. इथे मी पाणी आधीच थोडंसं कोमट करून घेतलेलं होतं, तेच मी यामध्ये ॲड करत आहे. आता हे आपण चांगलं 4 ते 5 मिनिट चांगलं हलवून घेऊयात. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी थोडीशी चेंज होत आहे, कलरही थोडासा चेंज झालेला आहे, डार्क चॉकलेट कलर झालेला आहे. गॅसच्या मंद आचेवरती चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता 1-2 मिनिट याला चांगली झाकण ठेवून चांगली वाफ काढून घेऊयात. तर आपले 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण पाहू शकता आपला हलवा रेडी आहे खाण्यासाठी. आपण हा नाश्ता आपल्या लहान मुलांसाठी देऊ शकता. अत्यंत पौष्टिक असा नाचणीचा हलवा तयार होत आहे आपल्या इथे. आता आपण हा खाण्यासाठी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता आपला पौष्टिक असा नाचणीचा हलवा तयार आहे. पचनालाही अत्यंत हलका व गुणकारी आहे. लहान मुलांसाठी शक्यतो सर्वप्रथम नाचणीचेच अन्न द्यावे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.